नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाहीचं स्टिचिंग कसं करायचं याची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. तर बऱ्याच मैत्रिणींचं काय होतं, bahi जोडल्यानंतर एकाच बाजूची bahi आहे ती तयार होते. तर त्याच्यासाठी खास ट्रिक्स मी इथे सांगणार आहे, म्हणजे तुमची bahi आहे ती परफेक्ट येणार आहे ब्लाऊज शिवताना. तर इथे बघा, मी अस्तरला थोडासा जॉईंट होता तो अगोदर मी इथे या पद्धतीने व्यवस्थित जॉईंट आहे तो स्टिच करून घेते. इथे बघा, मी व्यवस्थित जॉईंट आहे तो इथे जोडून घेते दोन्ही बाहीचा. इथे आपल्याला या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे, नंतर त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे. ठीक आहे, तर इथे दोन्ही बाहीचे जॉईंट आहेत ते मी जोडून घेतलेले आहेत. आणि आता मी आपली जी मेन bahi cutting केलेली होती आता त्याच्यावरती आपल्याला व्यवस्थित अस्तरवरती bahi ठेवायची आहे आणि बरोबर परफेक्ट आता आपल्याला ती कट करून घ्यायची आहे, म्हणजे आपली bahi एकदम परफेक्ट येते. तर इथे मी व्यवस्थित चॉकने आखून घेते आणि जे एक्स्ट्राचं जे साईडने आपली अस्तर राहिलेलं आहे ते कट करून घेऊया. तिथे बऱ्याच मैत्रिणींचं bahi जोडताना bahi कमी पडते, त्याचप्रमाणे bahi स्टिच करताना एकाच बाजूच्या दोन्ही bahi तयार होतात, तर त्या होऊ नये म्हणून मी पुढे टिप्स सांगितलेली आहे. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा, म्हणजे तुमची bahi कधीच एका साईडची होणार नाही. तर इथे बघा, मी bahi आहे ती व्यवस्थित कट करून घेते आता. इथे बघा, जॉईंट जोडल्यानंतर आता मी bahi आहे ती परफेक्ट कट केलेली आहे अस्तरवरती आणि या पद्धतीने आता मध्यावरती आपण व्यवस्थित कट्स मारून घेऊया. आणि इथे थोडंसं खालीवर झालेलं आहे कापड, ते मी व्यवस्थित ट्रिम करून घेतलं. तर या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही bahi स्टिच करताना लक्षात घ्यायच्या आहेत. तर इथे फिटिंगचं आहे तिथे पण मी इथे कट्स मारून घेतला फिटिंगच्या मार्किंगच्या इथे बघा, आणि फ्रंट साईडला पण मी कट्स मारून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येतं की ही आपली फ्रंट साईड आहे म्हणून. जी खोलगट भाग असतो तो आपला पुढचा भाग असतो मैत्रिणींनो. तर इथे बघा, मेन फॅब्रिकवरती आता सरळ बाजूवरती आपल्याला bahi लक्षात ठेवायची आहे, आपण कुठल्या साईडला फ्रंट भाग क्रॉस केलेला आहे, तर याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला नंतर दुसरी bahi ठेवायची आहे, हे लक्षात ठेवायचं. तर इथे मी बघा या साईडला मशीनवरती पण कोपऱ्यात केलेला आहे मार्किंग. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण विसरून जातो कुठल्या साईडला आपण फ्रंट साईडची बाजू ठेवलेली होती bahi जोडताना. तर या पद्धतीने बघा, आता याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला दुसरी bahi जोडताना bahi ठेवून ती स्टिच करायची आहे. तर इथे बघा, सरळ बाजूवरती मी आता bahi स्टिच करत आहे, खालच्या साईडने अर्धा इंचाचं मार्जिन, शिलाई मार्जिन सोडून.
तर ही टिप्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे बाही स्टिच करताना, म्हणजे तुमची बाही कधीच एका साईडला होणार नाही, एका साईडची होणार नाही. ठीक आहे. तर इथे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते मी इथे कट करून घेते. तर कालच मला एक कमेंट आलेली होती की ताई बाही आहे ती दोन्ही एकाच बाजूच्या तयार होतात, तर प्लीज त्याच्यासाठी तुम्ही टिप्स सांगा. तर इथे बघा, हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे मैत्रिणींनो. इथे बघा आता काय करायचं, aster आहे ते या पद्धतीने आपल्याला बाहेरच्या साईडला काढायचं आहे आणि शिलाई मार्जिन दाबत आता आपल्याला त्याच्यावर अस्तरवरती दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, आपण जे aster लावलेलं आहे ते प्रॉपर आतल्या साईडला व्यवस्थित लागलं जातं, बिलकुल बाहेरच्या साईडने दिसत नाही, अगदी फिनिशिंगमध्ये आतमध्ये जातं, बघू शकता अशी दाब शिलाई दिल्यामुळे. तर आता आपण व्यवस्थित कडेकडेने आता टीप मारून घेऊया. इथे एक्स्ट्राचं जे ब्लाऊज पीस आहे ते मी कट करून घेतलं कडेनं. तर या पद्धतीने आपली बाही आहे ती इथे रेडी झालेली आहे एका साईडची, बघू शकता. आता दुसऱ्या बाजूची बाही मी तुम्हाला कशी तयार करायची ते सांगते. तर इथे बघा, दाब शिलाई मी अगोदर देऊन घेते. दाब शिलाई द्यायची राहिलेली होती मग अशी, तर या पद्धतीने दाब शिलाई अगोदर देऊन घेतली म्हणजे आपलं aster जोडलेलं आहे ते परफेक्ट बसेल. तर इथे बघा, आता इथे लक्षात ठेवायचं आपण अगोदर कोणत्या साईडला फ्रंट पार्ट ठेवलेला होता त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला इथे पुढचा भाग आहे तो ठेवायचा आहे. तर बघा सरळ बाजूवरती मी विरुद्ध दिशेने या पद्धतीने आता या साईडला क्रॉस मार्किंग केलेला आहे, म्हणजे तो पुढचा भाग आहे आपला. तर आता आपली बाही परफेक्ट येणार आहे, मी पुढे तुम्हाला दाखवते. तर इथे आता नेहमीप्रमाणे इथे अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं. एक्स्ट्राचं कापड आहे ते आता आपण कट करून घेऊया. ते व्यवस्थित कट्स मारायचे म्हणजे आपलं aster आहे ते आतल्या साईडला टर्न होतं. इथे मगाशी आपण जशी दाब शिलाई दिली तशीच दाब शिलाई द्यायची आहे आपल्याला अस्तरवरती, शिलाई मार्जिन दाबत बघू शकता या पद्धतीने. अस्तरच्या बाजूने शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आपण आता टीप टाकलेली आणि त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे, म्हणजे aster आहे ते आपलं प्रॉपर फिनिशिंगमध्ये आतल्या साईडला टर्न होतं, बघू शकता या पद्धतीने. तर याच्यावरती आता दाब शिलाई देऊन घेऊया. तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला असे सोप्या पद्धतीने टिप्स आणि ट्रिक्स सहित सर्व व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत मैत्रिणींनो. तसेच बाहीचे कटिंगचे व्हिडिओ पण माझे खूप viral झालेले आहेत, तुम्ही लॉंग व्हिडिओ नक्की बघत चला. खूप सोपी पद्धत आहे माझी स्टिचिंगची, कटिंगची. एकदा तुम्हाला व्हिडिओ तुम्ही बघितला की तुमच्या सहज लक्षात येईल. इथे बघा आता दाब शिलाई आपण देऊन घेऊया कडेकडेने.
त्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांच्या पण लगेचच लक्षात येणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी सर्व काही सांगत असते. इथे बघा आता एक्स्ट्राचं जे मेन फॅब्रिक आहे ते आपण आता अस्तरच्या कडेकडेने कट करून घेऊया. तर मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर इथे बघा दुसरी bahi पण आपली इथे मी तुम्हाला स्टिच करून दाखवलेली आहे. तर एकदम परफेक्ट अस्तर लागलेलं आहे आपलं. ठीक आहे. तर इथे बघा या पद्धतीने मधोमध bahi फोल्ड करायची आहे आणि कुठे एक्स्ट्राचं असेल ते कट करून घ्यायचं कापड. तर इथे बघा आपली दोन्हीही sleeves एकदम परफेक्ट तयार झालेले आहेत. ते ही घोळ वगैरे आलेला नाही, बघू शकता. तर या टिप्स तुम्ही लक्षात घेतल्या तर तुमची bahi कधीच एका साईडची होणार नाही स्टिच करताना. तर या पद्धतीने आपल्या दोन्ही sleeves तयार झालेले आहेत, बघू शकता. तर अजून तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंगमध्ये, कटिंगमध्ये कोणतं कटिंग हवं असेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला. तुमच्या कमेंटवरती मी व्हिडिओ बनवत असते डेली. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि असे सोप्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे डेली तुमच्या कमेंटवरती मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते मैत्रिणींनो. तर व्हिडिओला न विसरता एक लाईक करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.